मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात आतापर्यंत सगळ्यात टॉप ठरलेली योजना. याच योजनेनं राज्याचं मार्केट खाल्लं आहे. महायुती सरकारकडून महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात आले. जणू काय महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्रे सर्व महिलांच्या हातीच आली. विधानसभा निवडणुकीच्या वेळी याच लाडकी बहीण योजनेच्या आमिषाने पैशाकडे पाहून महिलांनी दबादब महा महायुतीच्या चिन्हासमोरील बटन दाबून महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला, प्रचंड मतांनी आणि महायुतीला निवडून आणलं. कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे चालू राहतील या हेतूने महिला महिलांनी महायुतीला मतदान केले. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येक प्रचारसभेत सांगितले होते, महायुती सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये करू असं ते म्हणाले होते. या घोषणा केल्याने महिलांना आनंद झाला, महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. पुन्हा महायुती सरकार आणले, त्यामुळे आपल्याला दर महिना एकवीसशे रुपये भेटणार असं महिला या चिंतेत आहेत की आता आपल्याला खरंच एकवीसशे रुपये भेटणार का? आणि या आनंदातही आहेत महिला की आपण आता मतदान केलं आहे पण आपल्याला एकवीसशे रुपये भेटणार आहेत. तर महिलांचं टेन्शन वाढवणारी एक चर्चा समोर येते, लाडकी बहीण योजनेबद्दल मोठं पाऊल सरकार उचलणार असं बोललं जात आहे. याची पडताळणी सरकारकडून करण्यात येणार आहे. त्याआधी या नियमात कोणत्या महिला बसणार हे सरकार चेक करणार आहे. नियम काय आहेत, सरकार लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी कशी करणार आणि कोणत्या बहिणीच्या पैशाला धोका आहे ते जाणून आपण अगोदर घेऊया. मी सुजाता, आपण Shaskiyayojanaa A to Z हे चॅनल पाहत आहात. सर्वात आधी पाहूयात आता कोणकोणत्या महिलांना लाभ भेटतोय. एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ सध्या मिळत आहे. जवळपा जवळपास दोन कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आतापर्यंत पाच महिन्याचे एकूण सात हजार पाचशे रुपये प्रत्येक महिलाच्या खात्यात जमा झाले आहेत. परंतु नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणूक घोषणा झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने या योजना तात्पुरता बंद केला होता. आचारसंहितेच्या काळात थेट परिणाम होईल म्हणून अंमलबजावणी थांबवण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने सरकारला दिले होते. आता मात्र शपथविधीनंतर ही योजना पुन्हा सुरू होऊ शकते, पण पात्र महिलांसाठी सरकार तपासणी करण्याच्या तयारीत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांनाच मिळत आहेत काय याची खात्री सरकार करत आहे, जेणेकरून आर्थिक पारदर्शकता दिसेल असं सांगण्यात येते. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल. या योजनेतून खोटे पुरावे देऊन लाभ घेणाऱ्या महिलांना काढून टाकलं जाईल या योजनेतून असंही म्हटलं जात आहे. अशा लोकांनी चुकीचे अर्ज केलेल्या कागदांची तपासणी केली जाईल. अशा प्रकारे या योजनेद्वारे पात्र अर्जदारांना आर्थिक मदतीची गरज आहे त्यांनाच मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना टेन्शन आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत कोणत्या गोष्टी चेक होणार आहेत आणि कोणत्या गोष्टींची तपासणी होणार आहे हे आपण पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे उत्पन्नाचा दाखला. अर्जदार महिलांना आता वर्षाचे उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल असंही म्हटलं जातंय. हे उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं. दुसरी गोष्ट म्हणजे I T R. ज्या महिला किंवा कुटुंबातील जो कोणी व्यक्ती शासकीय कर भरत असेल अशा कुटुंबात लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटू शकणार नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे सेवानिवृत्ती पेन्शन व वाहन मालकी. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. चौथी गोष्ट म्हणजे पाच एकरच्या वर जमीन असणाऱ्या ज्या महिला ज्या कुटुंबात आहेत अशा योजनेसाठी त्या अपात्र ठरतील, त्यांना लाडकी बहीण योजना योजनेचे पैसे भेटणार नाहीत. पाचवा नियम म्हणजे प्रत्येक कुटुंबात जास्तीत जास्त दोन महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र महिलांनाच पैसे भेटणार आहेत. सरकार पुन्हा एकदा या पाच गोष्टींची तपासणी करेल आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच दर महिन्याला पैसे मिळतील अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. प्रक्रियेची अचूकता व पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व महिलांना आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागणार आहे. पहिला टप्पा कागदपत्रे व्हेरिफिकेशन असेल. ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, अर्जदारांना दिलेल्या संबंधित कागदपत्राची छाननी करण्यात येईल. दुसरा टप्पा असेल फील्ड व्हेरिफिकेशन. लाभार्थ्याच्या थेट सर्वेक्षणाच्या माध्यमातून भेट दि दिली जाईल व व्हेरिफिकेशन करण्यात येईल. तिसरा टप्पा असेल केलेले दावे पूर्ण करण्याकरता अधिकृत डेटा चेक करण्यात येईल. उदाहरण मतदार याद्या, आयकर आयकर रेकॉर्ड आणि आधार लिंक डेटासह चेक करण्यात येईल. चौथा टप्पा असेल स्थानिक नेत्यांचा सहभाग. या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी स्थानिक नेते किंवा पंचायत कर्मचारी या पडताळणीत सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पडताळणीत शासकीय, निमशासकीय सर्व अधिकाऱ्यांचा समावेश असणार आहे असंही बोललं जातंय. तपासणीचे काटेकोरपणे पालन केले जाईल. मुख्य हेतू हाच आहे की गरजू महिलांनाच लाभ मिळावा, हाच उद्देश असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, सरकारनं आपली फसवणूक केली आहे का? पाच हप्ते दिले, पुढे तपासणीनंतरच हप्ते देणार आहे असं म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून ठेवा आणि पुढची नोटिफिकेशन मिळण्यासाठी तयारीत राहा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.